शिंदे, 9 नंबर प्रभागाच्या आदरणीय करकमकर ताई यांच्या चिन्हासमोरील नगराध्यक्ष पदाचा चिन्ह आहे रिक्षा. आदरणीय कोताळकर नानांचं चिन्ह आहे बॅटरी, आदरणीय पूनम ताईचं चिन्ह आहे नारळ. या प्रभागाचं 4 नंबर प्रभागाचं भाऊ चिन्हाचा अतिशय सुंदर मेळ त्या ठिकाणी झाला. विकासाच्या व्हिजनची रिक्षा घेऊन पुढच्यांना कायमचा नारळ देण्यासाठी आणि पुढच्या 5 वर्ष विकासाचा उजेड दाखवण्यासाठीच बॅटरी, नारळ आणि रिक्षा चिन्हासमोरून आपण आशीर्वाद द्यावा ही विनंती करण्यासाठी मी आपल्यासमोर उपस्थित आहे. या निमित्तानं उपस्थित आदरणीय आमचे मार्गदर्शक साईनाथ भाऊ अभंगराव, गणेशजी अंकुशराव, अण्णासोजी शिंदे, अर्जुनजी पुणेकर, शंकरजी लोंढे, उत्तमजी आदमिले, संदीपदादा थोरात, आदरणीय मनीषाताईजी कोताळकर, माऊली आबा काळे, बापूसाहेबजी शिंदे, मनमोहनजी अभंगराव, उपस्थित या प्रभागातील सर्व वडीलधारी, या ठिकाणी उपस्थित आदरणीय खंदारे साहेब, ज्येष्ठ नागरिक, मोठ्या संख्येनं उपस्थित माता भगिनी, उपस्थित पत्रकार बंधू आणि तरुण सहकारी मित्रांनो, नगरपालिकेची निवडणूक 9 वर्षानंतर बंधूंनो लागली आहे. 2016ला निवडणुकीला सामोरं गेल्यानंतर आज या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या समोर अनेक त्या ठिकाणी उमेदवार येत आहेत आणि ज्यांच्याकडे 40-40 वर्षे या नगरपालिकेची सत्ता आहे, कारभार आहे, त्यांनी या भागात, या प्रभागात, या शहरात कशा पद्धतीने काम केलं हे कुणी येऊन त्या ठिकाणी समोर सांगायला तयार नाही. मात्र दुसरीकडे प्रचार सभेच्या निमित्तानं कॅसेट मधून त्यांचं तुम्ही ऐकलं असेल, काय सांगितलं जातं की हे पंढरपूर शहर आंतरराष्ट्रीय करू म्हणून सांगतायत. अरे तुम्ही पंढरपूर शहर आंतरराष्ट्रीय करू म्हणून सांगत असताना आज इथं आम्हाला अजून देखील तुमच्याकडे 40 वर्ष सत्ता असताना प्राथमिक मूलभूत गरजांना आम्हाला झगडावं लागतंय, सामना करावा लागतोय.
काय परिस्थिती आहे आपल्या पंढरपूर शहरातल्या धुळीच्या बाबतीतली? आज कोणत्याही गल्लीत जावा, प्रभागात जावा, कोणत्याही रस्त्यावरती फिरत असताना धुळीचं एवढं प्रमाण आहे की आपल्या घरात राहणारा लहान मुलगा असेल, मुलगी असेल, वयस्कर माणसं असतील, आज धुळीच्या आजारानं बंधूंनो त्रस्त आहेत. दवाखान्याचा वाढता खर्च आपल्या नागरिकांना त्या ठिकाणी सोसावा लागतोय. पण याच्यावरती उपाययोजना सांगण्याची जबाबदारी इथल्या अगोदरच्या सत्ताधाऱ्यांच्याकडे त्या ठिकाणी नाही. तीच परिस्थिती खड्ड्यांची आहे. रस्त्यात खड्डा आहे की खड्ड्यात रस्ता आहे सांगण्याची जबाबदारी आज इथं काकांना आमच्यापर्यंत येऊन सांगावं लागलं. मग का तुम्ही तुमच्याकडे 40 वर्ष सत्ता होती, का बदलू त्या ठिकाणी शकला नाही? पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत देखील आम्हाला जर झगडावं लागत असेल, भाऊंनी सांगितलेल्या पद्धतीनं नदी उशाला आहे, पण आम्हाला एक वेळचं पाणी ते पण स्वच्छ त्या ठिकाणी मिळू शकत नसेल. या शहराच्या प्रत्येक भागात फिरत असताना, जात असताना तिथले नागरिक सांगतायत की आम्हाला आळ्या असलेलं मैला मिश्रित, विष्ठा मिश्रित पाणी त्या ठिकाणी प्यावं लागतं. हे दुर्दैव कुणाचं आहे आणि कुणामुळं आहे हे तपासणारी उद्याची बंधूंनो ही निवडणूक आहे. आज ब्रह्मांड नायक पांडुरंगाच्या नगरीमध्ये नतमस्तक होण्यासाठी लाखो भाविक त्या ठिकाणी रोज महिन्याला वर्षाला येतात. आणि मग त्या चंद्रभागेमध्ये स्नान करत असताना घरी तीर्थ म्हणून जे बाटलीत घेऊन जाणारं जे पाणी आहे त्यामध्ये जर आळ्या मैला मिश्रित, विष्ठा मिश्रित पाणी जर घरी घेऊन जात असतील तर शर्मेनं आपल्या पंढरपूरकरांना मान खाली घालावं लागते. ही परिस्थिती कुणामुळे आहे हे तुम्ही सांगायला त्या ठिकाणी तयार नाही. पण आज आम्ही एकीकडे 40-40 वर्ष सत्ता आहे म्हणून सांगत असताना या परिस्थितीला देखील तुम्ही जबाबदार आहे हे तुम्हाला येऊन सांगावं लागेल. पण हे सांगण्याचं त्या ठिकाणी सोडून फक्त ही निवडणूक, उद्याची निवडणूक ही मुद्द्यावरून बाजूला सारून वेगवेगळ्या भूमिका, दडपशाही, गुंडेलशाही त्या ठिकाणी आणि मुद्द्यावरून गुद्द्यावर नेण्याचा प्रकार यांच्याकडूनच सुरू आहे. आणि आरोप केले जातात माझ्यावरती, कधी वैयक्तिक पातळीवरती टीका, माझ्यावरती जरूर त्या ठिकाणी टीका टिप्पणी करा, पण माझ्या हयात नसणाऱ्या वडिलांच्यावरती त्या ठिकाणी टीका केली, टिप्पणी केली. हा प्रिन्स चार्ल्स माझ्यावरती बोलला की काय तुझ्या बापानं 11 वर्षात केलं. हयात नसणाऱ्या बापावरती एकेरी बोलत असताना मी देखील तुमच्या आज्या चुलत्या पंजावरती बोलू शकतो, पण माझ्या वडिलांनी माझ्या कुटुंबाने माझ्यावरती संस्कार केलेत. हयात नसणाऱ्या व्यक्तीच्यावरती बोलणं हे सुसंस्कृतपणाचं लक्षण नाही बंधूनो. त्यामुळे मी त्या खोलात जात नाही. पण ज्या माझ्या वडिलांनी काय केलं म्हणून सांगत असाल तर बंधूनो, या भागात, या परिसरात बहुजन समाज 18 पगड जाती गुन्ह्या गोविंदाने राहतात. गवळी समाज तितकाच आहे, मराठा समाज तितकाच आहे, कोळी समाज बांधव तितकाच आहे. आज भाऊ मला समजलं उद्या कोळी समाजाची काहीतरी एक विशेष मीटिंग बोलवली आहे.
पण ज्या पुढच्या उमेदवाराला आणि त्या प्रिन्स चार्ल्सला मला सांगणार आहे, काय केलं माझ्या बापानं जर तुम्ही विचारत असाल तर माझ्या बापानं ज्या समाजातून तुम्ही प्रतिनिधित्व गेले अनेक वर्ष करताय ना, तुम्हाला साधा समाजाच्या वतीनं मग भाऊ आहेत, नाना आहेत, त्या ठिकाणी गणेशराव असतील किंवा समाजाचे बांधव आपल्या समाजाला समाज भवनाची मागणी करत होते. पण का तुमचं 40 वर्ष सरकार होतं, सत्ता होती ती नगरपालिकेची, तुम्ही देऊ शकला नाही. पण तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या माध्यमातून आदरणीय कोताळकर ताई त्या ठिकाणी नगरसेविका होत्या आणि त्यांनी या प्रभागातल्या आणि नानांच्या माध्यमातून मार्गदर्शनाखाली मागणी केल्यानंतर गणेशराव असतील, आदरणीय नाना असतील, ह्या नगरपालिकेची 28 गुंठे ओपन जागा ही त्या ठिकाणी वाल्मिक भवन म्हणून देण्याची भूमिका तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या काळातच त्या ठिकाणी पार पाडली. ऐक हे माझ्या वडिलांना केलेलं पहिलं काम. ज्या समाजाच्या नावावर तुम्ही मतं मागताय त्या समाजाला दुरुपयोग करण्यासाठी जरी उद्या बोलवलं तर त्या उद्या समाजाच्या मीटिंगमध्ये देखील सांगा की त्या 28 गुंठ्याची जागा तीर्थक्षेत्र विकास आघाडीला च्या माध्यमातून भारत नानांच्या काळातच त्या ठिकाणी वाल्मिक भवनला त्या ठिकाणी दिली. बंधाऱ्यातल्या पाण्याच्या बाबतीत इथला माझा समाज बांधव नागरिक वेळोवेळी त्या काळात नानांच्याकडे मागणी करत होते, होडी चालक मागणी करत होते, बंधारा नसल्यामुळं पाणी अडत नाही आणि आम्हाला होडी चालकांना त्या ठिकाणी त्रास सहन व्हावा लागतोय म्हणल्यानंतर वेळोवेळी पाठपुरावा करून त्या ठिकाणी आपल्या नदीपात्रात बंधारा करण्याचं काम भारत नानाच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालं आणि होडी चालकाला दिलासा देण्याची भूमिका पार पाडली. अशी किती काम आहेत माझ्या बापानं केलेली, परंतु तुम्ही काय केलं? तुम्ही फक्त या ठिकाणी सत्तेचा वापर करून भूखंड चोरायचे, जागेवरती आरक्षणाच्या नावाखाली त्यांच्या कवडी मोलानं त्या ठिकाणी त्यांच्या जमिनी हडप करायचं एवढंच काम त्या ठिकाणी केलं. पण आज किती नम्रतेने पुढचे उमेदवार तुमच्या पुढे मत मागायला येते तो आयुष्यात तर कधी त्यांचा स्वभाव तुम्ही असा बघितला? किती नम्र, नाहीतर एरवी खुर्चीवर बसून हे का करणारे आज असं वाकून हात जोडायला सुरुवात त्या ठिकाणी केली आहे. हा लोकशाहीचा आणि तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा विजय आहे बंधू भगिनींनो. किती पाय काढू हात काढू म्हणणारे आज पाय धरायला लागलेत. आणि मग ही जर भूमिका बदलायची असेल, दंडलशाही गुंडलशाही जर बदलायची असेल तर तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहण्याची त्या ठिकाणी काळाची गरज आहे. आणि मग तुम्ही काय केलं हे पुराव्यानिशी मी बंधूंना सांगू शकतो. महावीरनगर, पंढरपूर मधल्या महावीरनगरमध्ये त्या ठिकाणी ओपन स्पेसचा प्लॉट जे त्या ठिकाणी त्या तिथला भूखंड हडपण्याचे पापन काम कुणाच्या त्या ठिकाणी बगल बच्चाने केलं का तुम्ही नागरिकांना येऊन समोर सांगत नाही? आणि तो भूखंड हडपण्याचा दिवस कोणता त्या ठिकाणी ठरवलाय माहित आहे?
26 जानेवारीला खरेदी केली आहे. 26 जानेवारीला. मला सांगा, संबंध भारत देशात 26 जानेवारीला कोणतं शासकीय ऑफिस सुरू असतं? कुणी त्या ठिकाणी हात वर करून सांगा, त्याला पाहिजे त्या रकमेचं बक्षीस त्या ठिकाणी मी द्यायला तयार आहे. मग तुम्ही जर एवढी नागरिकांच्या डोळ्यामध्ये धुळफेक करत असाल तर उद्या 2 तारखेला आपल्या प्रपंचाशी, आपल्या सुखदुःखाशी, अडचणीशी निगडीत असणारी उद्याची ही निवडणूक आहे. आणि म्हणून तुम्ही धुळीवरती त्या ठिकाणी बोलायला पाहिजे होतं, तुम्ही खड्ड्यांवरती बोलायला पाहिजे होतं, तुम्ही महिला मिश्रित पाण्यावरती बोलायला पाहिजे होतं, तुम्ही वाढीव पाणीपट्टी घरपट्टीवरती तुम्ही बोलायला पाहिजे होतं, तुम्ही नमामी चंद्रभागेवरती त्या ठिकाणी बोलायला पाहिजे होतं, तुम्ही आमच्या त्या ठिकाणी वेगवेगळ्या भूमिकेतून फसवण्याचं काम त्या ठिकाणी ज्या या 30-40 वर्षाच्या काळामध्ये केलं. नाम संकीर्तन सभागृहाचं काम बंधून 16 वर्ष चालू आहे. फक्त 2, 3, 4 वर्षाला त्या ठिकाणी कोट्यावधी रुपयाच्या टेंडरमध्येच वाढ केली जाते आणि टक्केवारी आणि बगलबच्चे सांभाळण्याचं काम या नगरपालिकेच्या सत्तेच्या माध्यमातून केलं जातं. हे जर बदलायचं असेल आणि आपली भूमिका, आपली अडचण समजून घेणारी माणसं जोपर्यंत त्या ठिकाणी आपण आपल्या नगरपालिकेच्या काळामध्ये त्या ठिकाणी पाठवत नाही तोपर्यंत आपल्या त्या ठिकाणी बंधून अडचणी, समस्या त्या दरम्यान सुटणार नाहीत. आणि म्हणून मी पहिल्या दिवसापासून आव्हान आणि विनंती केली आहे की तुम्ही जरी निवडणूक मुद्द्यापासून भरकटत असाल तर मी त्या ठिकाणी असेल किंवा नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार, तुम्ही पाहिजे त्या सांगेल त्या शिवतीर्थावर असेल किंवा चौकात येऊन तुम्ही 40 वर्षात काय केलं तुम्ही सांगा, पुढच्या 5 वर्षाचं इथल्या नागरिकांच्यासाठी, सर्वसामान्यांच्यासाठी कोणती विकास कामं व्हिजन घेऊन येणार आहे ते सांगा. मात्र तुमच्याकडे सांगण्यासारखं त्या ठिकाणी काही नाही. आणि म्हणून तुम्ही खालच्या पातळीला जाऊन जरी बोलत असाल तर पांडुरंगाच्या नगरीत हुकुमशाहीला थारा कधीच आपण त्या ठिकाणी दिला नाही. आणि हीच भूमिका उद्याच्या 2 तारखेला घेऊन तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या पाठीमागे त्या ठिकाणी खंबीरपणे उभं राहणं ही काळाची गरज आलेली आहे. का तुम्ही सांगत नाही 65 एकरामध्ये नागरिकांच्या आपल्या जागेमध्ये कुणाचा ऊस इतर साखर कारखान्याला जात होता, स्वतःच्या खाजगी प्रॉपर्टी सारखं त्यांनी त्या ठिकाणी स्वतःची जमीन आहे या भावनेनं त्या ठिकाणी काम केलं. म्हणजे सरकारी नगरपालिकेच्या जमिनी, प्लॉट, एखादा या शहरातला बंधूनो एखाद्या स्वतःच्या प्रपंचातून त्या ठिकाणी एखादा गुंठा 2 गुंठा प्लॉट जरी घेतला असेल तर तो अर्ध्या रात्री दचकून उठतोय, माझा उद्या प्लॉट राहील का नाही, अशी परिस्थिती त्या सर्वसामान्यांच्या मनामध्ये आहे. का तर आज प्रिन्स चार्ल्स सांगतायत की मला या शहरातले गल्लीन बोळं माहीत आहेत. माहीत असणार ना, ओपन स्पेस कुठं शिल्लक आहे, कुठला प्लॉट कुणाचा शिल्लक आहे का, हे यांना गल्ली बोळात फिरत त्या ठिकाणी बघावं लागतं. त्यामुळे यांना गल्लीनं बोळं बोळं त्यासाठी पाठ आहेत. इथल्या विकासासाठी जर तुम्हाला गल्लीनं बोळं पाठ असती तर आमच्या भागात या शहरात त्या ठिकाणी खड्डा पडला नसता, धूळ साचली नसती. मग आमच्या भागात जर धूळ असेल, खड्डा असतील, इथल्या सर्व या मूलभूत गरजाला त्या ठिकाणी अडचणीला सामोरं जावं लागत असेल तर तुम्ही ज्या तळ्याकाठी एमआय तर त्या ठिकाणी यशवंतराव चव्हाण तलावाच्या शेजारी राहायला गेला, प्रिन्सच्या तुम्ही त्या ठिकाणी राहायला गेला, घराचा गिलावा होतोय, कलर काम व्हायच्या अगोदर 2 पदरी डबल पदरी त्या ठिकाणी थराचा रस्ता तिथं होतोय, मध्ये डिवायडर होतोय. स्वतःच्या घराकडे जायला जर तुम्ही डबल त्या ठिकाणी कॉन्क्रीटचा रस्ता करत असाल आणि आमचे गुडघ्या गुडघ्या एवढे पडलेले खड्डे बुजवायला जर तुमच्याकडे वेळ नसेल तर हे त्या ठिकाणी उद्या 2 तारखेला देखील या गोष्टी आपल्याला आवर्जून विचारात घेऊनच त्या ठिकाणी मतदान करावं लागणार आहे. आणि म्हणून ती भूमिका तुम्ही बंधूंनो त्या दरम्यान पार पाडावी ही विनंती कळकळीची त्या ठिकाणी करतो. आज खूप विनम्रतेनं नम्रतेनं तुम्हाला बोलतील, पाय धरतील, पण हीच पुढच्या 4.5 4.75 वर्षात तुमचा हात पाय काढायला देखील मागे पुढे बघणार नाहीत. हीच माणसं आहेत आणि म्हणून या माणसांच्या पासून सावध राहा आणि आपल्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या या प्रभाग नंबर 4च्या ज्या नगराध्यक्ष पदाच्या रिक्षाच्या चिन्हासमोरचं, कोताळकर नानांच्या बॅटरीच्या चिन्हासमोरचं आणि अभंगराव ताईंच्या त्या ठिकाणी त्यांच्या नारळ चिन्हासमोरचं बटन दाबून आपण आपला आशीर्वाद द्या. आपण दिलेल्या आशीर्वादाला पाठबळाला आम्ही किंचितभर देखील तडा जाऊ देणार नाही. कारण शहरात भागाभागात फिरत असताना आज नानांचं 5वं पुण्यस्मरण आहे. त्या निमित्तानं अनेक शहरातल्या नागरिकांनी येऊन त्यांच्याबद्दलच्या आठवणी त्या उजाळा त्या ठिकाणी 5 वर्षाच्या काळानंतर देखील दिला. आणि म्हणून ही मायबाप जनता तितक्याच ताकदीनं का प्रेम करते तुमच्यासारखं, कारण भालके संपलेच म्हणणाऱ्यांच्यासाठी सांगतो, भालके त्या ठिकाणी कधीच संपणार नाहीत. कारण भालकेने कधी गौर गरिबाला दमदाटीची भाषा कधी त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत ना माझ्या वडिलांनी केली ना आम्ही त्या ठिकाणी केली. कधी प्रशासनाचा धाक दाखवून कुठल्या सर्वसामान्याला लुबाडण्याचं काम त्या ठिकाणी केलं नाही. तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या 2.5 वर्षाची सत्ता होती, कधी आम्ही त्या ठिकाणी आरक्षणाच्या नावाखाली ट्रस्ट असतील वैयक्तिक जमिनीवरती कधी आरक्षण टाकण्याचं पाप आणि घात आम्ही कधी केलं नाही. तर या उलट तुमचे कारनामे इतके सांगेल तेवढे बंधूंनो कमी आहेत. एक उदाहरणानिशी सांगतो की नगरपालिकेच्या सत्तेचा वापर का करतायत. पंढरपूर शहरातला हा उतारा आहे बंधूंनो, हा उतारा 13 हेक्टर 85 आरचा उतारा आहे. 13 हेक्टर किती झाली हो? 13 हेक्टर म्हणजे तुम्हीच सांगा, 32 किती होती? 32 एकर शहरातला उतारा आहे आणि या उतार्यावरची जागा कोणाची आहे माहित आहे? कृष्ण यजुर्वेदी तैत्तिरीय अपस्तंभ ब्राह्मण समाजाच्या ट्रस्टची जागा होती आणि तिथल्या काही गोरगरिबां समाजा बांधवांची जागा होती आणि त्यांना आरक्षणाचा धाक दाखवून त्यांना कवडी मोलानं ती जमीन 2023 मध्ये, जास्त काळ नाही, 2 वर्षापूर्वी घेतली. कोणी? उतार्यावरची नावं वाचतो. ऋषिकेश उमेश परिचारक, रोहन प्रशांत परिचारक आणि चिन्मय राजीव जोशी. पत्रकार बांधवांनो, उताराच घेऊन तुमच्या पुढे त्या ठिकाणी आलोय. मग तर ते त्या ठिकाणी 32-32 एकर जमीन जर कवडी मोलानं घेत असतील तर तुमचा माझा गुंठ्या 2 गुंठ्याच्या प्लॉटवरची काय परिस्थिती होईल बंधूनो, हे तपासून बघून उद्याच्या 2 तारखेला त्या ठिकाणी मतदान करा. ही विनंती करायला मी तुमच्या समोर त्या ठिकाणी आलोय. आणि म्हणून कोण दंडेलशाहीची गुंडेलशाहीची जर भाषा करत असेल तर मला त्यांना एवढंच सांगणं आहे, आम्ही लोकशाहीचा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्या ठिकाणी सन्मान राखणारी माणसं आहे. आम्ही हात जोडून विनंती करून आशीर्वाद मागणारी माणसं आहे. पण तुम्ही गुंड प्रवृत्तीला थारा देऊन कोण जर चुकीचा प्रकार या प्रभागाच्या आजूबाजूच्या कोपऱ्यात जरी केला तर याद राखा, या अंगामध्ये एका पैलवानाचे रक्त आहे आणि मग जशास तशी भूमिका देण्यासाठी रस्त्यावर जरी उतरायचं त्या ठिकाणी लागलं तर तुम्ही कुणाला जर त्या ठिकाणी केसाला नकाला आणि कुणाला दमदाटीची भाषा केली तर हा भगीरथ या शहरात उद्याच्या 2 तारखेच्या संध्याकाळपर्यंत त्या ठिकाणी मुक्काम असेल तिथं आहे. 2 मिनिटात फोन करायचा, 2 मिनिटात जर भगीरथ तिथं आला नाही तर भारत नानाचं नाव त्या ठिकाणी सांगणार नाही. लोकशाही पद्धतीने आम्ही आशीर्वाद मागतोय. ही निवडणूक लोकशाही पद्धतीने झाली पाहिजे. दंडेलशाही आणि वाईट प्रवृत्तीला जर कुणी थारा द्यायला लागले असेल आणि शासन तुमचं आहे, मुजोरगिरीनं प्रशासनाला हाताशी धरून जर कुणी खालच्या वरच्या काही वेगळ्या भूमिका घ्यायचा प्रयत्न केला तर याद राखा, जशास तसं उत्तर दिलं जाईल. आणि म्हणून लोकशाहीचा सन्मान राखणारी आम्ही माणसं आहे. चिन्ह मिळवताना देखील बंधूंनो झगडावं लागतंय का? सरकार तुमचं आहे. अरे पण सरकार तुमचं आहे, पण इथली माणसं आमची आहेत. ही उद्या 2 तारखेला त्या ठिकाणी उद्याच्या मतदानातून दाखवून देतील. आणि म्हणून चिन्हाला त्या महामानवाचं संविधान बुडवण्याची भाषा एकीकडे करता, पायमल्ली करण्याची भूमिका तुम्ही व्यक्त करता, पण त्यांना सांगितलं की तुम्ही जर हा प्रकार केला तर संविधानाच्या दिवशी हजारो लोक रस्त्यावरती उतरतील. आणि म्हणून कायदा आणि त्या ठिकाणी GR बदलायला देखील भाग पडणारी आमची तीर्थक्षेत्र विकास आघाडी आहे. आणि म्हणून तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या माध्यमातून मी पुनश्च एकदा इथल्या वडीलधाऱ्यांना, माता भगिनींना आणि तरुण सहकाऱ्यांना आव्हान आणि विनंती करतो, ही निवडणूक 9 वर्षानंतर आहे बंधूनो.
तरुणांच्या आयुष्यातले 2016 नंतर 9 वर्ष आपल्यातले गेलेले आहेत आणि या 9 वर्षाच्या काळात आपल्याला मूलभूत गरजाला जर झगडावं लागत असेल तर याच्यासारखं दुर्दैव आपलं काही नाही. आणि म्हणून धूळमुक्त पंढरपूर, त्या ठिकाणी खड्डेमुक्त पंढरपूर, पिण्याच्या स्वच्छ पाणी असेल, घरपट्टी पाणीपट्टीच्या बाबतीत दिलासा असेल, इथल्या नगरपालिकेच्या शाळाची परिस्थिती तुम्ही बघा, ती सुधारवण्यासाठी आपल्या पाठीशी उभं राहणं त्या ठिकाणी काळाची गरज आहे. इथल्या आरोग्याच्या समस्या सोडवण्यासाठी त्या ठिकाणी काळाची आपल्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या पाठीमागे उभं राहणं गरज आहे. ते उभं राहावे ही विनंती इथल्या वडीलधारी तमाम मायबाप जनतेला त्या ठिकाणी करतो. आणि उद्याच्या 2 तारखेला रिक्षा त्या ठिकाणी नारळ आणि बॅटरी चिन्हासमोर आशीर्वाद द्यावा ही विनंती करून मी माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद.